नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत एक अशा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे जी घरातल्या सगळ्यांनाच आवडते आणि ती कोणत्याही पद्धतीने करा तरी ती छानच लागते. तर चला तर आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता 2 चमच तेल घालून कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता मस्त तळला गेला की तेलामध्ये मस्त बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मस्त तोही लालसर परतून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. त्यानंतर जिरे घालायचे आहे. डायरेक्ट त्याला जिरे घातले की ते डायरेक्ट जळतात, त्याच्यामुळे मी कांदा टाकल्यानंतर थोडंसं कांदा बाजूला करून जिरे टाकून घेते. तर तुम्ही पण असंच करू शकता. त्यानंतर मी खोबरं, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर एवढं दळून घेतलेलं, त्याची पेस्ट बनवून घेतली होती, तर ती पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. खूप छान लागतं त्याच्याने, म्हणजे खोबरं, लसूण आणि थोडी कोथिंबीर दळून जर टाकलं ना भाजीमध्ये तर त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर तेही मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं आता कांदाही परतला गेलेला आहे आणि जे खोबऱ्याचं वाटण होतं टाकलेलं तेही आपलं मस्त असं परतलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे सर्व जे आहे ते व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. त्यानंतर हळद थोडीशी घालायची. त्याच्यानंतर आपल्या मसाला डब्यात जे काही मसाले असतील ते घालायचे, म्हणजे लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर आपला जो काळा मसाला असतो तो घालायचा आहे. आता मी 2 प्रकारचे माझ्या मिरच्या आहेत, त्याच्यामध्ये त्या दोन्ही पण थोडं थोडं टाकत असते. त्यानंतर कच्चा मसाला आहे तो घालायचा किंवा गरम मसाला असतो तुमच्याकडे तो घातला तरी चालेल. तुमच्या मसाला डब्यात जे अवेलेबल मसाले असतील ते तुम्ही घालायचे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी थोडासा मटण मसाला घातलेला आहे, त्याने चव खूप छान लागते. तर तुम्ही पण आवर्जून घाला किंवा तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तो घातला तरी चालेल. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे सर्व फोडणी. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून मस्त असे ते फोडणी जी आहे ती शिजून घ्यायची आहे मस्त. आता ती ज्यावेळेस आपली फोडणी पूर्ण अशी तेल सुटेल इतपत शिजवली की मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत शिजवलेली मटकी, म्हणजे मटकीची भाजी बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी मटकी स्वच्छ धुवून घेतली होती आधी. त्यानंतर ती धुवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आणि ती भिजवलेली आहे आणि तिला मोड आणून घेतलेले आहे. मी घरीच मठ भिजवत असते, त्याचे मोड आणून घेत असते. तर मटकी जी आहे ती आपण अशी कुकरमध्ये घालायची आहे. सर्वात आधी मी ती शिजवून घेत असते, डायरेक्ट नाही शिजवत, कारण मला माझ्या बाळासाठी फिक्की पण मटकी बाहेर काढायची असते. तो काही तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी वेगळी शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी मी मटकी कुकरमध्ये घातली, पाणी घातलेलं आहे, थोडंसं हळद, थोडेसे जिरे घातलेले आणि थोडंसं नॉर्मल मीठ घातलेलं आहे. आणि मस्त एक शिट्टीमध्ये आपली एक शिट्टीपेक्षा म्हणजे शिट्टी फक्त वाफ जरी घेतली आणि कमी गॅसवर तरी पण आपली मटकी शिजते, तर शिट्टी घ्यायची पण गरज पडत नाही. तर मस्त अशी मौसूद आपली मटकी जी आहे ती मस्त शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मटकी शिजली की त्याच्यानंतर मग आपण फोडणीची तयारी केलेली होती, ती फोडणी पण आपण बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता त्याच्यात सर्व शिजलेली मटकी जी आहे ती आपण घालणार आहोत. मस्त मी माझ्या बाळासाठी मी अशी वेगळी शिजवून घेत असते, कारण तो तिखट खात नाही, त्याच्यासाठी मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व मटकी जी आहे ती मी फोडणीत घातलेली आहे. तर खूप छान आहे, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने मटकी एकदा करा, खूप छान लागते. matkichi bhaji घरात सर्वांनाच आवडत असते, सर्वजण खात असतात आणि खूप पौष्टिकही असते मटकी. त्याच्यामुळे तुम्ही घरी नक्की अशा पद्धतीने करून बघा. ज्यावेळेस जास्त आपण कधी कधी काही काही काळ्या मसाल्याची म्हणजे वाटण करून पण करत असतात, ती पण छान लागते. पण कधी जास्त घाई असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा, नक्की खूप छान लागेल. मस्त पाणी टाकून घ्यायचे आहे आणि मस्त ती शिजवून द्यायची आहे. त्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि वरतून कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त अशा रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करत जाणार आहे. मस्त उकळी आलेली आणि मस्त तरी पण आलेली आहे आपल्या भाजीला, बघू शकता. आणि मस्त कोथिंबीर घालायची आणि मस्त गरम गरम भाजी पोळी एन्जॉय करायची. खूप छान लागते मटकीची भाजी, घरात सर्वांनाच आवडत असते. तर घरी नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने. ज्यावेळेस तुम्ही खूप घाईत असाल त्यावेळेस अशी साधी सिंपल मस्त भाजी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलला जे पण काही रेसिपीचे व्हिडिओ असेल ते तुमच्यापर्यंत येत जाते. मी नवीन नवीन अशा रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.